गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. आज श्लोक मना बोलणे नीच सोशीत जावे, स्वय सर्वदा नम्र वाचे वदावे. आता मना बोलणे नीच सोशीत जावे, एकतर बोलणं सोशीत जाणं अवघड आहे आणि त्यात तुम्ही म्हणाल समर्थ आपल्याला सांगतात मना बोलणे नीच सोशीत जावे. नीच बोलणे म्हणजे काय? जे उचित नाही ते कसं आहे, अनुचित आहे. अनुचित आहे म्हणजे ते नीच बोलणे आहे की जे अपमानकारक आहे, हो की नाही? आपल्याला साधं बोलणं सहन होत नाही हो, म्हणजे माझं सांगते मी, तुमचं नाही. साधं बोलणं आपल्याला सहन होतं का? नाही सहन होत. जरा अरे म्हटलं की आपल्याला लगेच काय तर का रे, असं का समर्थाने आजच का सांगितलं मना बोलणे नीच सोशीत जावे? ते पण ज्ञान वाटतात वासुदेव. आणि आपण पण हा व्हिडिओ करतोय. येतो काय काय आवाज. तर आपल्या घरात असतात, आपल्या आजूबाजूला असतात, ते कसे बोलत असतात आपल्यासोबत. समजा मर्यादा सोडून मर्यादा सोडून जर ते वागणं असेल, ते बोलणं असेल, तर मना बोलणे नीच सोशीत जावे. मग रस्त्यावरचा जर तुम्हाला काय बोलला तर तुम्ही सोडाल का त्याला? नाहीच आहे. हे सांगलंय काय की जेव्हा तुमचा अपमान होतो तेव्हा आपल्याच माणसाकडून होतो, थोडं सहन कर. म्हणजे त्याने घाणेरडी शिवी दिली की आईवरून आपण त्याचा खून पण करायला तयार होतो, बरोबर आहे ना? कुणीही होतो, स्वाभिमान असतो प्रत्येकाला. मग तू ते ऐकून ते घेऊच नकोस ना शिवी तुझ्यापर्यंत. म्हणजे सम सपोज एखादा मी आत्ता प्रयोग आत्ता केला बरं का, म्हणजे ह्या गोष्टीला सांगणं एका मिनटात होते, पण त्यातून जायला मला वयाची चाळीस बेचाळीस वर्ष द्यावी लागली. म्हणजे असं नाही की एखादी गोष्ट आपण सांगतो तेव्हा ते स्वतःचं सुटलेलं पाहिजे, म्हणजे स्वतःतून त्यातून मुक्त झालो असू तर त्याचा अर्थ आहे. तुम्हाला सांगते मना बोलणे नीच सोशीत जावे आणि मीच शिवी देते असं तुम्हाला कधी सापडणार नाही. आणि वरून शिवी देणे तर भानगडच नाही, म्हणजे तसला काही विषयच नाही, कधीच नाही. गलिच्छ शब्द तोंडातून, म्हणजे बघा ना, मला असं वाटतं एवढं छान तोंड दिले त्यातून आपण करोडोत एक अशी अतिशय सुग्रास, अतिशय सुंदर अशीच गोष्ट घालतो. बाहेर काढताना चांगल्या का नाही देत गोष्टी बाहेर?
<laughs> ठीक आहे. मना बोलणे नीचे सोशित जा. जर तुम्हाला एखादी कोणी शिवी दिली, काय दिलं, तर दुर्लक्ष करा, स्माईल द्या फक्त एक, आणि मनात म्हणायचं तुझी तुलाच लखा बसो, मला तुझी गिफ्ट नको. आणि आपण जेव्हा रिवर्ट देत नाही ना तेव्हा त्या माणसाला त्रास होतो. स्वय सर्वदा नम्र वाचे वदावे, नुसते बोलणे नीच शोषित जाणे. पुढं काय सांगितले समर्थांनी? स्वय सर्वदा, स्वतः कसं बोलायचंय, नम्र वाचे वदावे. आज अमावस्या आहे ना, शनी महाराज पाहिलं का? शनीचं इथं मंदिर आहे, अकरा मारुती आणि शनी, छान असतं दर्शन घेते मी, आपली जाता येता घेत असते. तर आड म्हणजे असं आहे की मना बोलणे, आपण बोलणे सुद्धा सहन करण्याच्या मानसिकतेत नसतो. साधं बोलणं, आता समजा मी बोलते तर तुम्ही ऐकताय, आता हा अख्खा व्हिडिओ बनायला तुम्हाला आवडेल का? आपल्याला एखाद्याचं बोलणंच नको असतं, एखाद्याचं बोलणंच नको असतं. हां, आपल्याला बोलणं कुठलं आवडतं? टाइमपासचं बोलणं, पर्सनल मेसेजला बोलणं ते आवडतं. पण आपल्याला असं काहीतरी बोललेलं आहे, त्यातून काहीतरी ज्ञान पागळवत आहेत, असं काहीसं नको असतं. म्हणून मना बोलणे नीच शोषित जा. म्हणजे चांगलं बोललेलं माणूस ऐकायला तयार नाही, ते वाईट बोललेलं कधी ऐकायचं, हो की नाही? ठीक आहे, तुम्ही ते ऐकू नका. अजून पुढचं वाक्य कुठलं आहे? स्वय सर्वदा. ठीक आहे, तुम्ही ऐकणार नाही आहे ना, नका ऐकू. मी मान्य करते, समर्थांना सांगते की बाबा आपल्याच्यानं काय ऐकलं जात नाही, नीच बोललेलं मी ऐकू शकत नाही, तुमचं हे मी नाही ऐकत आहे समर्था. समर्थ काय म्हणतायत, तू माझं ऐकू नको, तू काय कर, हे मनाला सांग तुझ्या, मना बोलणे नीच शोषित जावे. त्याचा कारण काय माहितीये का, आपला स्थिती बिघडून द्यायची नाही. म्हणजे एखादा आपल्याला बोलला ना वाईट, तर आपली मनस्थिती बिघडते, आपली मनस्थिती बिघडते, राग येतो आपल्याला, अनावर होतो. मग जो संताप होतो ना, ऐकूच नकोस ना, त्यापेक्षा ती शिवी ऐकायला तिथे थांबूच नकोस ना. एक तर असा वाद असेल तिथून निघूनच जायचं, पाच मिनिट बाहेर जा, शांत डोकं कर, रिटर्न. पुढच्या अजून वादाला वे वेगळे विषय मिळत नाहीत. म्हणून मना बोल बोलणे नीच शोषित जावे. जो बोललेला असतो ना त्याला नंतर त्याचा त्रास होतो. म्हणून मला एफ बीवर पर्सनल मेसेजमध्ये एक जणाला फ्रेंडशिप पाहिजे होती, तर मी काय दिली नाही. मला नाही आवडत ते प्रेम मित्र मित्र, म्हणजे ते ते मी त्या वातावरणात वाढलेले नाही आहे. मला आपली सवय दादा मामा काका काय.
तर ते काहीतरी वाईट बोलला, मला राग येणारच की. स्वतःला एकच सांगितलेलं, ह्याचे संस्कार जिंकतायत का म्हटलं, माझी आज परीक्षा आहे. शेवटपर्यंत जेवढी परीक्षा घेतली, गलिच्छ बोलला. म्हटलं तू तुझ्या आईवडिलांचे संस्कार दाखव, मी माझ्या आईवडिलांचे संस्कार दाखव. नाही म्हटलं तुझं डोकं शांत झाल्यावर आपण बोलू. आता नॉर्मल असतो. <laughs> म्हणजे मी आता पण इच्छा होते का बोलायची, नाही होत. आता एक त्या पा व्यक्तीची पात्रता कळते ना. क्षमा करा पण विसरू नका. मना बोलणे नीच सोशित. मी स्वतः कशी मी प्रयोग केला, स्वय सर्वदा नम्र, तू काही म्हण, तू असं मनात आणायचं की आजारी आत्मा आहे, त्याला गरज आहे म्हणून ती बडबडते. रस्त्यात कसे एखादे वेडा माणूस शिवाय देत असतो, आपण लक्ष देतो का? इथपर्यंत लक्षात आणायचं. बडबडायला लागलं ना म्हणायचं, हे मनात म्हणायचं हे आजारी आत्मा आहे, देवा याला सद्बुद्धी दे, चांगले आशीर्वाद मनातून पाठवत राहा. बघा काय होतं ते. ते बडबडणाऱ्याची एनर्जी संपते, मग ते शांत बसतं. म्हणजे हे कळायला मला आयुष्याची पंधरा आठ पंधरा सोळा वर्ष द्यावी लागली. हा, सोपं नसतं हे. एक दोनच वाक्य आहेत पण अख्खं जीवन शिकवणारे वाक्य आहे ती. मना बोलणे नीच नाही शक्य. बोलणेच सहन नाही तर नीच बोलणे कधी सहन करणार? फार मोठा व्यासंग लागतो, मनावर फार मोठा संयम लागतो, तेव्हा त्या गोष्टी आहेत. मला माहीत नाही आज हे वाक्य दोन का घेतली गेली ते. आणि अजून एक कोणासाठी तरी मेसेज येतोय की त्यांना काहीतरी अडचणीत आहेत असं जाणवते. तर प्रत्येकालाच आपल्याला जेव्हा अडचण वाटेल, कोणाकडे काही सांगायचं नाहीये, मन व्यक्त करता येत नाहीये, अशा वेळी तुमच्या आवडीच्या देवाला मनापासून हाक मारा आणि निसर्गात उत्तर शोधा. एखाद्या पुस्तकात तुम्हाला त्याचं उत्तर मिळेल, तुम्ही जो चॅनल बघताय तिथे उत्तर मिळेल, एखादी रील समोर येईल, तर ते येणारं उत्तर तुमच्यासाठी असते. निसर्ग उत्तर देत असतो, कोणाच्या तरी रूपात उभा राहील, कोणत्या तरी व्यक्तीच्या माध्यमातून उत्तर मिळेल. तुमचं ना तुम्हाला जो प्रश्न पडलाय ना ते उत्तर तुमच्या आजूबाजूलाच असतं, ते निसर्ग देत असतो. फक्त आपला स्वतःवरचा अभ्यास कमी पडतो, त्यामुळं मग आपण प्रश्नांची उत्तरं इतरांकडं मन मोकळं करण्याला जातो, म्हणून साध्य काहीच होत नाही. बरोबर? चला आज काळजी घ्या छान, आणि लवंग खात जा, खोकल्याला जरा फरक पडतोय. शुभ दिवस.